नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भगवान महावीर स्वामी यांचे जीवनचरित्र या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. चला तर मग पाहूयात. भगवान महावीर स्वामी जीवनचरित्र. भगवान महावीर स्वामी हे जैन धर्माचे 24वे तीर्थकर होते. त्यांच्या जीवनातील आदर्श, उपदेश आणि साधनेमुळे ते जगभरातील लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान आहेत. ते अहिंसेचे मूर्तिमंत प्रतीक होते. भगवान महावीर स्वामी यांचा जन्म इसवी सन पूर्व 599मध्ये बिहार राज्यातील कुंडलपूर येथे झाला. त्यांच्या पिताश्रींचे नाव राजा सिद्धार्थ आणि मातोश्रींचे नाव त्रिशला देवी असे होते. त्यांचा जन्म क्षत्रिय कुळात झाला. लहान वयात त्यांच्या अंगी अफाट धैर्य आणि शौर्य होते. जन्मानंतर त्यांचे नाव वर्धमान असे ठेवले गेले. भगवान महावीर स्वामी यांनी वयाच्या 30व्या वर्षी ऐहिक संपत्ती, संसार आणि राजपाट त्याचा त्याग केला. त्यांनी 12.5 वर्ष तपश्चर्या केली व त्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. हे ज्ञान केवल म्हणजेच विशुद्ध स्वरूपाचे होते, म्हणून त्यांना केवली असे म्हटले जाते. शरीराला सुखकर वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा याचा स्वतःवर काहीही परिणाम होऊ न देणे म्हणजे विकारावर विजय मिळवणे. असा विजय त्यांनी मिळवला, म्हणून त्यांना जिन म्हणजे जिंकणारा असे म्हटले जाऊ लागले. जिन या शब्दापासून जैन हा शब्द तयार होतो. विकारावर विजय मिळवणारे महान वीर म्हणून वर्धमान यांना महावीर म्हटले जाते. त्यांनी समाजाला आपल्या उपदेशाने मार्गदर्शन करणे सुरू केले. महावीर स्वामींनी जैन धर्माचा मूलभूत आधार असलेल्या पंचमहाव्रतांचा प्रचार केला. हे पंचमहाव्रत म्हणजे अहिंसा, जीवांना इजा न करणे, सत्य, सत्य बोलणे, आचौर्य, चोरी न करणे, ब्रह्मचर्य, इंद्रिय संयम आणि अपरिग्रह, सांसारिक वस्तूवर आसक्ती न ठेवणे हे होते. त्यांचे उपदेश हे जीवनातील तणाव, दुःख आणि अज्ञानातून मुक्त होण्याचे मार्ग होते.
महावीर स्वामींचा मुख्य संदेश अहिंसा होता. ते म्हणत असत की अहिंसा ही सर्व धर्माची खरी शिकवण आहे. त्यांनी सत्याची कास धरून राहण्याचे, प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्याचे आणि आत्मिक उन्नती साधण्याचे महत्त्व समजावले. त्यांच्या मतानुसार व्यक्तीच्या आत्म्यातच खरे सुख आहे आणि त्या आत्मिक उन्नतीनेच मोक्षप्राप्ती होऊ शकते. महावीर स्वामींनी त्यांचे उपदेश सर्वांसाठी खुले ठेवले होते. त्यांना स्त्री, पुरुष, गरीब, श्रीमंत या सर्वांमध्ये कोणताही भेदभाव मान्य नव्हता. त्यांच्या शिकवणीने लोकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम केला आणि त्यांना अहिंसा व संयमाचे महत्त्व पटवून दिले. भगवान महावीर स्वामींनी 72व्या वर्षी पावापुरी येथे निर्वाण प्राप्त केले. त्यांचा निर्वाण दिवस जैन समाजात दिवाळी म्हणून साजरा केला जातो. महावीर स्वामींचे जीवन हे एक प्रेरणादायी आदर्श आहे. त्यांची अहिंसेची शिकवण आजही समाजातील संघर्ष, हिंसा आणि असमानता दूर करण्यासाठी मार्गदर्शक ठरते. त्यांच्या जीवनातील साधेपणा, संयम, तत्वनिष्ठा आणि अध्यात्म यामुळे ते आजही सर्व धर्मातील लोकांसाठी आदर्श मानले जातात. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.